कुरुंदवाड शिंदे शिवसेनेत कार्यकर्त्यांचे इनकमिंग होणार : विधानसभा निवडणुकीपूर्वी पक्षप्रवेश निश्चित. कुरुंदवाड येथील काही कार्यकर्ते शिंदे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. यामुळे येथील शिंदे शिवसेनेला अधिक बळ मिळणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विचार आचार हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी जुळणारे असल्याने येथील काही कार्यकर्ते शिंदे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. काही दिवसापासून शिंदे शिवसेनेमध्ये इनकमिंग सुरू आहे. खासदार धैर्यशील माने यांना लोकसभा निवडणुकीत बऱ्यापैकी मतदान या ठिकाणी झालं आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराला शहरामधून अधिक बळ मिळावं यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विचारांच्या पक्षात प्रवेश करण्याचा येथील आक्रमक कार्यकर्त्यांचा मनोदय आहे. गेल्या काही दिवसापासून या पक्षप्रवेशाबाबत छुपी चर्चा शहरामध्ये आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी हे कार्यकर्ते पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चाही शहरामध्ये आहे. एकंदरीत कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते शिंदे शिवसेनेच्या गळाला लागतात याची उत्सुकता शहरातील नागरिकांमध्ये आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.